जिल्हास्तरीय सी एस हॅकेथॉन स्पर्धेत कार्बन नाका मनपा शाळेला पुरस्कार. जिल्ह्यातील आठ हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांचा स्पर्धेत सहभाग. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नाशिक व शिक्षण विभाग, जिल्हा परिषद नाशिक, Amazon Future Engineer, Leadership for Equity आणि कोड टू एनहान्स लर्निंग संस्था यांच्यामार्फत आयोजित करण्यात आलेल्या सी एस हॅकेथॉन उत्सवमध्ये जिल्ह्यातील आठ हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी तीस विद्यार्थी व दहा शिक्षकांची जिल्हास्तरावर या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली होती. नाशिक येथे संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय अंतिम फेरीत कार्बन नाका महापालिका शाळा क्रमांक एकवीस शाळेच्या श्रेया चिंतामणी, दिव्या काकडे, जागृती जाधव व मार्गदर्शक शिक्षक योगेश सूर्यवंशी यांच्या संघाने सी एस हॅकेथॉन प्लग्ड उत्सवामध्ये संगणक व कोडिंगच्या मदतीने महिला सक्षमीकरणासाठी अग्निपंख या ॲपची निर्मिती हा प्रकल्प तयार करून त्याचे सादरीकरण केले. एकविसाव्या शतकातील संगणक कौशल्ये, कोडिंग कौशल्ये व संगणकावर प्रकल्प निर्मिती व प्रकल्प सादरीकरण असे या स्पर्धेचे स्वरूप होते. या उत्सवामध्ये वेगवेगळ्या संगणकीय कौशल्यांच्या ॲक्टिव्हिटीज सादर करून संघाने विविध पातळ्यांवर सांघिक कामगिरीने शाळेने तृतीय क्रमांकाचे अँड्रॉइड स्मार्ट बोर्ड तसेच तीन टॅबलेट संच, संगणक व कोडिंग अभ्यासक्रमाशी संदर्भातील किट्स, विजेते मेडल, रोख रक्कम व प्रमाणपत्र असे पारितोषिक प्राप्त केले. नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, उपशिक्षण अधिकारी धनंजय कोळी यांच्या हस्ते विजेत्या संघाचा गौरव करण्यात आला. विजेत्या संघाला योगेश सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल महापालिका आयुक्त मनीषा खत्री, दिनकर पाटील, महापालिकेचे शिक्षण अधिकारी बी टी पाटील, केंद्रप्रमुख प्रकाश शेवाळे, मुख्याध्यापिका स्मिता खैरनार यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
सरांनी सांगितलं की आपल्याला हॅकथॉन स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, तेव्हा सरांनी आमचे नाव रजिस्टर केले. पण आम्हाला काहीच माहीत नव्हतं की हे हॅकथॉन काय असतं, कोडिंग काय असतं, स्क्रॅच काय असतं. पण मग नंतर सरांनी आम्हाला हळूहळू आव्हान सोडवायला शिकवले, स्क्रॅच स्क्रॅच करायला शिकवलं, कोडिंग करायला शिकवली. मग नंतर आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला. मग हळूहळू आम्ही दिवसभर त्या स्क्रॅच कम्प्युटर स्क्रॅच स्क्रॅच बनवायचो, अ, वेगवेगळ्या गोष्टी बनवायचो, समस्या सोडवायचो. या हॅकथॉन स्पर्धेमध्ये येऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही तुमच्या सगळ्यांसाठी तुमच्या सगळ्यांना thank you म्हणते की आम्ही इथं तुमच्यामुळे पोहोचलेलो आहे. धन्यवाद.